बऱ्याचदा आपण ज्यावेळेस कटोरीचे दोन्ही टक्स टाकतो त्यावेळेस कटोरीचे दोन्ही टक्स हे तिरके दिसतात. कटोरीचे दोन्ही टक्स तिरके येऊ नयेत यासाठी आज तुम्हाला कटोरीचे टक्स टाकण्याची अगदी परफेक्ट पद्धत दाखवणार आहे. तुम्ही जर ही पद्धत वापरून कटोरीचे टक्स टाकले तर शंभर टक्के कटोरीचे टक्स अजिबात तिरके येणार नाहीत. ओके, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघावा लागेल. पहिल्यांदा मी कटोरीला आणि साईड पार्टला अस्तर जोडून घेते आणि त्यानंतर टक्स कसे टाकायचे हे दाखवते. ओके, कटोरीला आणि साईड पार्टला अस्तर जोडत असताना दोन्ही पार्ट एकाच बाजूचे होणार नाहीत याची काळजी घेत अस्तर जोडून घ्यायचं आहे. ओके, आणि अस्तर जोडत असताना टीप एकदम कडेने आली पाहिजे याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस आपण अस्तर जोडण्यासाठी कुठेही शिलाई मार्जिन घेत नाही, सो त्यामुळे. ओके, तर बघा दोन्ही कटोरींना मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घेते. आता सपोज तुम्ही नवीन शिकत असाल आणि तुम्ही नवीनच शिलाई मशीन घेतलेली असेल तर तुम्हाला एक महत्त्वाची टिप देते, लक्षात राहू द्या. ज्यावेळेस तुम्ही असं एक्स्ट्रा कापड कट कराल त्यावेळेस तुम्ही मशीनवरती अजिबात एक्स्ट्रा कापड कट करायचं नाही, कारण काय वेळा काय होतं, आपली मशीन नवीन असते, आपली कात्री नवीन असते आणि ज्यावेळेस आपण मशीनवरती अशा पद्धतीने एक्स्ट्रा कापड कट करतो त्यावेळेस मशीनला किंवा मशीनचा जो पाटा असतो त्याला खचा पडतात. आणि बऱ्याचदा बघा काही वेळा एखादा कपडा जो असतो त्याचे खूप सारे धागे निघत असतात आणि अशा प्रकारचा जर कपडा आपण स्टिच करायला घेतला तर त्या खच्यामध्ये तो कपडा अडकण्याची दाट शक्यता असते आणि त्यामुळे आपला कपडा खराब होतो. ओके, त्यासाठी मशीनवरती एक्स्ट्रा कापड अजिबात कट करायचं नाही. तर बघा कटोरीला अस्तर जोडून मी एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे. आता कटोरीच्या साईड पार्टला सुद्धा अस्तर जोडून घेतेय. तुम्ही बघू शकता अस्तर जोडत असताना मी एकदम कडेने टीप मारून घेतेय. याच पद्धतीने आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. ओके, आज माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल किंवा डेली बघत असाल पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. ओके, तर बघा साईड पार्टला अस्तर जोडून घेतलेला आहे. आता एक्स्ट्रा कापड जे आहे ते कट करून घेते. कटोरीला आणि कटोरीच्या साईड पार्टला अस्तर जोडून घेतलेला आहे. आता आपण साईड पार्टला कटोरी जोडून घेऊया. लक्षात राहू द्या, साईड पार्टपेक्षा कटोरी अर्धा ते पाऊण इंच जास्त असली पाहिजे, त्यावेळेसच साईड पार्टला कटोरी अगदी परफेक्ट बसते आणि कटोरी अजिबात चपटी दिसत नाही. ओके, तर बघा साईड पार्ट आणि कटोरी समोर समोर मी ठेवून घेतलेली आहे. आता कटोरीचा एक भाग वरती आणि एक भाग खाली ठेवून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला आता साईड पार्टला कटोरी जोडून घ्यायची आहे. ओके, साईड पार्टला कटोरी जोडत असताना अगदी एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. तुम्ही जर पाव इंचावरती जोडत असाल तर पाव इंचाचं मार्जिन पकडत तुम्हाला कटोरी साईड पार्टला जोडून घ्यायची आहे, किंवा तुम्ही अर्धा इंचाचं मार्जिन पकडत असाल तर अर्धा इंचावरती तुम्हाला साईड पार्टला कटोरी जोडून घ्यायची आहे. ओके, इथे मी पाव इंचावरती साईड पार्टला कटोरी जोडून घेणार आहे.
एकसारखं मार्जिन पकडणं खूप गरजेचं आहे. आपण जर एकसारखं मार्जिन पकडत जर पार्ट नाही जोडले तर फिटिंग करताना फिटिंगसाठी मार्जिन शिल्लक राहत नाही, असं प्रॉब्लेम येत असतात. सो असं होऊ नये यासाठी एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला पार्ट जोडून घ्यायचे असतात. ओके, तर बघा अगदी एकसारखं पाव इंचाचं मार्जिन पकडत साईड पार्टला कटोरी मी जोडून घेत आहे. कटोरी जोडत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कटोरी अजिबात खेचायची नाही किंवा साईड पार्ट सुद्धा खेचायचा नाही. अगदी हळूवारपणे आपल्याला साईड पार्टला कटोरी जोडून घ्यायची आहे. ओके, इथे मी डबल टिप मारून घेत आहे. डबल टिप मारत असताना टिप लॉक करायला विसरायचं नाही. टिप लॉक केल्यामुळे टिप अजिबात उसवत नाही, सो त्यासाठी. ओके, तर बघा साईड पार्टला कटोरी जोडून घेतलेली आहे. साईड पार्टपेक्षा कटोरी अर्धा ते पाऊण इंच जास्त होती तरीसुद्धा कटोरी अगदी परफेक्ट बसलेली आहे साईड पार्टला, कुठेही कमी किंवा जास्त झालेलं नाही. येथे मी कटोरीला थोडासा गोलाकार शेप देऊन घेते, म्हणजे आपला फुल गळ्याचा शेप जो आहे तो एकदम गोल दिसेल त्यासाठी. ओके, तर बघा आपण एका साईड पार्टला कटोरी जोडून घेतलेली आहे. आता सेम ॲज it is दुसऱ्या साईड पार्टला सुद्धा आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. आपण एका साईड पार्टला कटोरी जोडत असताना कटोरी खालून जोडायला सुरुवात केली होती, बरोबर. आता दुसऱ्या साईड पार्टला कटोरी जोडताना कटोरी आपल्याला वरून जोडायला सुरुवात करायची आहे. आलं लक्षात? तर बघा अगदी एकसारखं पाव इंचाचं मार्जिन पकडत इथे मी साईड पार्टला कटोरी जोडून घेत आहे. लक्षात राहू द्या, पुन्हा सांगते, साईड पार्टला कटोरी जोडत असताना कटोरी किंवा साईड पार्ट आपल्याला अजिबात खेचायचा नाही. अगदी हळूवारपणे आपल्याला साईड पार्टला कटोरी जोडून घ्यायची आहे. कटोरी जोडून घेतल्यानंतर आपल्याला इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे. दुसऱ्या सुद्धा पार्टला आपण इथे कटोरी जोडून घेतलेली आहे. साईड पार्टला कटोरी जोडून घेतल्यानंतर थोडंफार एक्स्ट्रा झालं असेल तर ते तुम्हाला कट करून घ्यायचं आहे, त्यामुळे पुढे काही प्रॉब्लेम येत नाही. ओके, तर बघा इथे एक इंचेस एक्स्ट्रा होतं ते कट करून घेतलेलं आहे. आता इथे टीप मारून घेते. आता कटोरीचे टक्स टाकून घेऊया. कटोरीचे टक्स तिरके येऊ नयेत यासाठी अगदी परफेक्ट पद्धत तुम्हाला दाखवते. एका पार्टला आपण टक्स टाकून घेऊया. आता हा जो पार्ट आहे तो आपल्याला उलट्या साईडने ठेवून घ्यायचा आहे. ओके, आता हे बघा कटोरीचं जे टोक आहे तिथे आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि दुसरं मार्किंग आपल्याला शोल्डरच्या बरोबर मधोमध करून घ्यायचं आहे. हे बघा शोल्डर या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मधोमध मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा आपण दोन मार्किंग केली, एक कटोरीचं टोक जिथे आहे तिथे एक मार्किंग केलेलं आहे आणि दुसरं म्हणजे शोल्डरच्या मधोमध मार्किंग केलेलं आहे, बरोबर. आता हे जे दोन मार्किंग आहे ते या पद्धतीने पकडून आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आलं लक्षात? आणि दोन ठिकाणी आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत.
तर हे बघा, इथे एक आपल्याला पिन लावून घ्यायची आहे आणि दुसरी पिन आपल्याला जिथे आपण शोल्डर फोल्ड केलेला आहे तिथे लावून घ्यायची आहे. तर बघा, अशा दोन पिना इथे मी लावून घेतलेल्या आहेत. टक्स टाकण्याच्या अगोदर आपल्याला कटोरीचं टोक आणि शोल्डरचा मध्ये या पद्धतीने फोल्ड करून दोन पिना लावून घ्यायच्या आहेत. आलं लक्षात? सेम दुसऱ्या पार्टला सुद्धा आपल्याला याच पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत. त्यासाठी बघा, कटोरीचं जे टोक आहे तिथे मी फोल्ड केलेलं आहे आणि शोल्डरचा जो मध्य आहे तिथे सुद्धा या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. आलं लक्षात? आणि इथे आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत. तर बघा, ह्या सुद्धा पार्टला मी दोन ठिकाणी पिना लावून घेतलेल्या आहेत आणि आपले दोन्ही पार्ट ते पिना लावून तयार आहेत. तर बघा, या पद्धतीने दोन्ही पार्टला पिना लावून घ्यायच्या आहेत. इथे बघा, मी शोल्डर फोल्ड करून एक पिन लावून घेतलेली आहे आणि खाली कटोरीचं जे टोक आहे ते फोल्ड करून पिन लावून घेतलेले आहे. या पद्धतीने दोन्ही पार्टला पिना लावून घ्यायच्या आहेत. आता आपण टक्सचं मार्किंग करून घेऊया. हा जो ब्लाऊज आहे तो तीस साईजचा आहे, त्यामुळे ते टक्स मी एक इंच घेणार आहे. ओके, आणि एक इंच टक्स घेतल्यानंतर आपल्याला इथूनच क्रॉसमध्ये या पद्धतीने टक्सची उंची अडीच इंचावरती टाकायची आहे. टक्सची उंची अडीच इंचावरती टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. इथे मी पिन काढून घेते, म्हणजे आपल्याला हे दोन पॉईंट जोडता येतील आणि इथे पिन लावून घ्यायचे आहे. तर बघा, टक्सची रुंदी ते आपण एक इंच घेतलेली आहे, कारण तीस साईज आहे त्यामुळे. ओके, लहान साईज आहे त्यामुळे एक इंचावरती टक्सची रुंदी टाकलेली आहे आणि अडीच इंचावरती टक्सची उंची टाकून घेतलेली आहे आणि हे दोन पॉईंट जोडून घेतलेले आहेत. दुसऱ्या पार्टला सुद्धा मी टक्सची रुंदी आणि टक्सची उंची टाकून घेते. दोन्ही पार्ट तुम्हाला मी सोबत दाखवते, म्हणजे तुमच्या सुद्धा लक्षात येईल यासाठी. ओके, तर बघा, टक्सची रुंदी इथे एक इंचावरती टाकून घेतली आणि टक्सची उंची इथे मी अडीच इंचावरती टाकून घेतलेली आहे. आलं लक्षात? आणि हे दोन पॉईंट जोडून घेतले. आता आपण टक्स टाकून घेऊया. टक्स टाकण्याच्या अगोदर आपल्याला पिन काढून घ्यायची आहे. तर बघा, पहिल्यांदा मी इथे टिप लॉक करून घेणार आहे आणि टक्सच्या उंचीपर्यंत आपल्याला ही टिप कंटिन्यू करायची आहे. आता इथे आल्यानंतर आपल्याला फक्त दाब उचलायचा आहे आणि कपडा फिरवून ही टिप खालीपर्यंत कंटिन्यू करायची आहे. आता हा जो टक्स आहे तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्या टक्सवरती आपल्याला टिप मारून टिप लॉक करून घ्यायची आहे. ओके, आता वरची पिन काढून आपण टक्स ओपन करून बघूया.
तर हे बघा, तुम्ही बघू शकता आपला टक्स जो आहे तो एकदम सरळ आलेला आहे, कुठेही तिरका वगैरे झालेला नाही, एकदम स्ट्रेट आलेला आहे. ओके, अगदी शोल्डरच्या मधोमध आपला हा टक्स आलेला आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा टक्स टाकून घेऊया. टक्स टाकण्याच्या अगोदर मी इथे पिन काढून घेतलेली आहे आणि बघा टक्स टाकताना पहिल्यांदा मी टिप लॉक करून घेतलेली आहे. टिप लॉक करून आपल्याला ही टिप कंटिन्यू करायची आहे आणि फक्त दाब उचलायचा आहे आणि कपडा फिरवून आपल्याला पुन्हा ही टिप कंटिन्यू खालीपर्यंत आणायची आहे. ओके, आणि हा जो टक्स आहे तो फोल्ड करून आपल्याला त्या टक्सवरती टीप मारून टिप लॉक करून घ्यायची आहे. टीप मारल्यानंतर टक्स अजिबात कट करायचा नाही, आपल्याला टक्स तिथेच फोल्ड करून टक्सवरती टीप मारून घ्यायची आहे. दुसरा टक्स ओपन करून बघूया. तर हे बघा, दुसरा सुद्धा टक्स आपला अगदी सरळ आलेला आहे, कुठेही तिरका वगैरे झालेला नाही, एकदम सरळ आलेला आहे. ओके, हे बघा एकदम सरळ आपला टक्स दिसत आहे, कुठेही तिरका वगैरे दिसत नाही. तुम्ही दोन्ही टक्स बघू शकता, एकदम सरळ आलेले आहेत, दोन्ही टक्स कुठेही तिरके झालेले नाहीत, एकदम स्ट्रेट आलेले आहेत. तर बघा, कटोरीचे दोन्ही टक्स तिरके येऊ नयेत यासाठी तुम्हाला अगदी सोपी पद्धत इथे मी दाखवलेली आहे. त्याचबरोबर अस्तर जोडताना कोणती काळजी घ्यावी किंवा साईड पार्टला कटोरी कशी जोडावी हे सुद्धा तुम्हाला अगदी सविस्तर आणि सावकाश सांगितलेलं आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया असेच एका न्यू व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.